अकोला ते खाटूधाम पैदल निशाण यात्रेचे खांडवी येथे जंगी स्वागत. अकोला येथून 2 जानेवारीपासून सुरू झालेल्या श्री श्यामबाबा पैदल निशाण यात्रा अकोला, शेगाव, खामगाव, पारखेड, नांदुरा मार्गक्रमण करीत 5 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता खांडवी येथे पोहोचताच काडेगाव खुर्द, पिंपळगाव काळे येथील श्यामभक्तांनी जोरदार स्वागत केले. खांडवी येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात निशाण यात्रेचे स्वागत करीत पूजा, आरती व भोजन प्रसादाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर आसलगाव येथे यात्रेचे स्वागत झाले. जळगाव जामोद येथे यात्रेचे स्वागत होऊन नगर भ्रमण करण्यात आले. माहेश्वरी महिला मंडळ आयोजित आनंद मेळाव्याचे उद्घाटन यात्रा संचालक व प्रसिद्ध जम्मा गायक गोपाल शर्मा हारे यांनी केले. यात्रेचे आयोजक अकोल्याचे सेठ बाबा श्यामच्या नेतृत्वात रामदेव बाबा जम्मा गायक गोपाल शर्मा व त्यांच्यासोबत राजेश तिवारी, चेतन शर्मा, चेतन घनश्याम शर्मा, गणेश बुंदेले, किशोर अस्वार, चेतन चव्हाण, प्रसाद लद्दड यांची उपस्थिती होती. सदर यात्रा 1100 किलोमीटर प्रवास करीत खाटूश्याम राजस्थानला पोहोचणार आहे.